नमस्कार शेतकरी बंधूंनो, श्री नारायणगिरी यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मी आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अद्रक आणि हळद पिकासाठी maicrobax कंपनीने बनवलेले एक best product ginger turmeric kit या ठिकाणी आपण बघू शकतो. म्हणजे स्पेशली maicrobax India या जीवाणू बनवणाऱ्या कंपनी, सगळ्यात भारतातील नंबर 1 कंपनी आपण म्हणू शकतो जैविक रसायनांमध्ये. तर त्यांनी अद्रक आणि हळद पिकासाठी स्पेशली एक किट बनवलेली आहे, त्याला आपण जिंजर किट म्हणतो. इंग्लिशमध्ये जिंजर किट आणि मराठीमध्ये अद्रक किट. तर साधारणपणे याचा पूर्ण काळ जो अद्रकचा कालावधी आहे त्याच्यामध्ये साधारण पहिला महिन्याची अद्रक झाली की त्यावेळेला एकदा डोस करायचा आहे आणि त्यानंतर साधारणपणे 3 महिन्यानंतर म्हणजे 90 दिवसानंतर पुन्हा एकदा एक किट, असं 2 वेळेस याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. तर ही किट वापरल्यानंतर काय फायदा होणार आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपण जो लागवड करताना बेडमध्ये जो डोस भरलेला आहे तो 100% उचलण्याचं काम या ठिकाणी या किटद्वारे होतं. सगळंच अपटेक करणार, याच्यामध्ये PSB Uptake करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत, विटाबॅक्स आहे, तसेच विटाग्रो नावाचं जे pH सामू जो म्हणतो आपण, तुमच्या पिकाची मुळी ज्या भागामध्ये आहे तिथल्या त्या जमिनीचा सामू नियंत्रित करण्याचं काम या किटच्याद्वारे होतं. सड येत नाही, पांढऱ्या मुळांची संख्या चांगल्या प्रमाणे वाढते आणि रूट ॲक्टिव्हेशन म्हणजे झाडाचं खायचं जे काम आहे ते 100% या ठिकाणी झालेलं दिसून येतं. फक्त ही किट वापरताना, जैविक किट असल्यामुळं ही किट वापरताना एक काळजी घ्यायची आहे. कुठलंही कॉपरयुक्त बुरशीनाशक किंवा सल्फर एक 4 दिवस आधी म्हणजे किट सोडण्याच्या आधी 4 दिवस आधी सोडलेलं नसावं आणि किट सोडल्यानंतर एक 5 दिवस कुठलंही रासायनिक बुरशीनाशक, कॉपर किंवा सल्फर तुम्ही पिकाला द्यायचं नाहीये. खूप सुंदर रिझल्ट याचे आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आले उत्पादक शेतकऱ्यांना किंवा मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही एकदा वापरून तुम्ही याचा रिझल्ट घ्या. तुम्हाला 100% तुम्ही सोडल्यानंतर सुंदर असा रिझल्ट त्या ठिकाणी येणार आहे. सर्व किट याच्यामध्ये 5 प्रकारचे तुम्हाला न्यूट्रिएंट दिलेले, औषधं दिलेले आहेत. सगळं एकत्र करून त्या ठिकाणी तुम्ही 200 लिटर पाणी करून एका एकरला ड्रीपमधनं सोडायचं आहे. तर लक्षात ठेवा, maicrobax कंपनीची जिंजर आणि टर्मरिक किट. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.